जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, 2 दिवस व्हिडिओ टाकता नाही आला, कारण की शेडचं काम चालू होतं आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं चारा टायमिंगमध्ये कापून ठेवायचा आणि त्यातली त्यात शेडचं काम पण त्याच्यातच चालू असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ टाकता नाही आला मित्रांनो. तर आता थोड्याच दिवसामध्ये पाऊस कळायला सुरुवात होणार आहे. आता सध्या पण अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. एक महिनाभरावरती मान्सून येऊन ठेपलेला आहे. <clears throat> जर आपण शेळीपालन करत असाल मित्रांनो, तर सगळ्यात काळजी घेण्याचं जे टायमिंग असतो तो पावसाळ्यामध्ये असतो पहा शेळ्यांचा. कारण पावसाळ्यामध्ये कुठले पण आजार पावसाळ्यामध्येच येत असतात पहा. त्याच्यानंतर शेडमध्ये ओवा, पिसा, गोचीड याचं प्रमाण देखील पावसाळ्यामध्येच वाढत असतं. कारण असं उन्हाळ्यामध्ये वगैरे वातावरण फ्रेश असतं, त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही शेडमध्ये पिसा वगैरे आढळून येणार नाहीत. परंतु पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस शेड ओलं होतं, शेडमध्ये काही खड्डे वगैरे असतील, त्याच्यामध्ये पाणी साचून राहिलं किंवा शेडच्या साईडने कुठं जर डबकं असेल त्याच्यामध्ये पाणी साठून राहिलं, तुमचा उकांडा जर जवळ असेल त्याच्यामध्ये पाणी साठून राहिलं, तर 100% तुम्हाला ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणार मित्रांनो. त्यामुळं शेडची स्वच्छता खूप गरजेची आहे. शेडच्या आजूबाजूला कुठेही असं डबकं वगैरे येणार नाही. शेडमध्ये खड्डे असतील, त्याच्यामध्ये जर पाणी साठून राहत असेल, शेळ्या मुतलेलं जर त्याच्यामध्ये राहत असेल तर ते राहू नये यासाठी काळजी घ्या. त्याच्यामध्ये मुरुम वगैरे टाकून ते दाबून घ्या. शक्यतो कुठेही शेडच्या आजूबाजूला जास्त दिवस पाणी साठून राहील, कुठं घाण होईल असं ठेवू नका, कारण पावसाळ्यामध्ये खूप अडचण येत असतात. आणि शेड स्वच्छ करत जा दिवसातून रोजचे एकदा, किमान एकदा, आणि जर जमलं तर सकाळ संध्याकाळ 2 वेळेस शेड स्वच्छ झाडून घ्या. कारण त्याने काय, शेळी ही असा प्राणी आहे की तिला घाण जमत नाही पहा, निर्मळ असते. जास्त ओला असेल तर शेळी रात्रभर बसणार नाही, उभीच राहील. त्यामुळं शेडची स्वच्छता करणं हे खूप गरजेचं आहे. शेड स्वच्छ असेल तर तुमचे प्राणी निरोगी राहतील. आणि शेडमध्ये आठवड्यातून एकदा शेड स्वच्छ झाडून त्याच्यामध्ये बेसी पावडर आणि जो चुना असतो पहा फक्कीचा, तो चुना आणि बेसी पावडर 5 किलो जर तुम्ही चुना घेतला तर त्याच्यामध्ये 1 किंवा 2 किलो बेसी पावडर मिक्स करा आणि पूर्ण शेडमध्ये टाका. त्याला खर्च जास्त येत नाही मित्रांनो. 5 किलोची चुन्याची बॅग 70 रुपयाला भेटते. 40 रुपयामध्ये तुम्हाला 1 किलो बेसी पावडर भेटते. म्हणजे सगळा 110 रुपये खर्च आहे. ते जर आणलं तुम्ही आणि तुमचं जर 1 गुंठ्यामध्ये किंवा काय जर शेड असेल 1-1.5 गुंठ्यामध्ये, तुम्हाला ते 2 वेळेस काम येते. म्हणजे आठवड्यातून एकदा जरी टाकलं तर 110 रुपयामध्ये तुमचं 15 दिवस ते शेडमध्ये 15 दिवसाचं निर्जंतुकीकरण करायचं होऊन जाते. आणि 15-20 दिवसातून किंवा महिन्यातून टॅक्टिक जे औषध भेटतं टिकटॅक, तर त्याची फवारणी घ्यायचा शेडमध्ये. फक्त चाऱ्यावरती वगैरे पडून देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही शेड स्वच्छ करताय, शेडमध्ये कुठल्याही प्रकारचा चारा वगैरे राहत नाही, त्यावेळेस ते फवारून घ्यायचं आणि ते बेसी पावडर वगैरे टाकून द्यायचं. बेसी पावडर असं उडलं किंवा चाऱ्यावर थोडंफार गेलं किंवा काही झालं, त्या शेळ्या वगैरे चाटत नाहीत, पिल्लं देखील चाटत नाहीत, तर कुठलाही साईड इफेक्ट नाही. कारण मी स्वतः 5 वर्षापासून शेडमध्ये त्याचा प्रयोग करतोय आणि मला जो अनुभव आलेला आहे, ज्याच्यामधून मला चांगला रिझल्ट भेटला, तेच मी सांगत असतो.
कारण जर तुमच्या शेडमध्ये उवा पिसा झाल्या, गोचिड वगैरे झाले तर गोचिड तरी एका टायमाला तुमचे औषधाने क्लिअर होऊन जातील. पण जर पिसा शेडमध्ये झाले ना मित्रांनो, ज्याच्या शेडमध्ये झालेले आहेत, ज्यांना त्याचा अनुभव आलेला आहे, तर त्यांना तुम्ही विचारा की त्याचा त्रास किती होतो. आपण शेडमध्ये जर आलो चारा वगैरे टाकायला, कारण आता शेळ्यांचं शेड म्हणल्यानंतर आपल्याला त्यात यावंच लागतं. दिवसातून 4 चक्रा आपल्या त्याच्यामध्ये 4-6 चक्रा होत असतात, त्यावेळेस ते आपल्या अंगावर येणार, चावणार, म्हणजे त्याचा खूप त्रास होतो पहा, आपल्याला होतो, प्राण्यांना होतो. आणि त्याने प्राणी म्हणजे कुठलाही तुमच्या शेडमध्ये जंतू असेल किंवा काही असेल तर त्याचा प्राण्याला 100% त्रास होतो. त्यामुळं शेड स्वच्छ ठेवत जा. आणि शेडमध्ये आपल्या शेडमध्ये कशा पद्धतीने स्वच्छता आपण करतोय तर ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवतो मित्रांनो. आता आपण पूर्ण शेडमध्ये अशा प्रकारे वीट, आपली जी बांधकामाची वीट असते तर ती पूर्ण शेडमध्ये टाकणार आहेत. आता पाठीमागं मी इंस्टावरती याचा व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस मला कमेंट आल्या होत्या की विचू वगैरे होत असतात विटामध्ये, तर तसं काही होत नाही मित्रांनो, कुठेही भेगा वगैरे राहत नाही त्याच्यामध्ये. पहा पूर्ण जर असे विटा टाकून दिल्या ना पूर्ण प्लेन होऊन जातं, त्यामुळं कुठेही काही. आता त्या पलीकडे जे आहे ते नवीन टाकल्यात काल, त्याच्या देखील अशा पद्धतीने भेगा पूर्ण लेंड्याने वगैरे पूर्ण क्लीन होऊन जातं. आणि रोजच्या रोज झाडून घ्यायचं, याने काय होतं शेळ्या उकरत नाहीत. आणि विटाचा फायदा म्हणजे असा आहे की वीट मातीची असते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंफार ओलावा जरी झाला, काही शेळ्या लघवी केली शेळ्यांनी किंवा थोडंफार पावसाचं पाणी वगैरे काही आलं तरी ह्या विटा लवकर आकसून घेतात आणि कोरड्या होतात. आणि वीट ही उबदार असते पहा, त्यामुळं कोबा वगैरे किंवा फरशी करण्यापेक्षा विटाचं जर केलं तर खूप चांगलं आहे. कारण मी स्वतः आत्ता केलं आहे, परंतु मी बऱ्याच जणांचे बरेच शेड बघितल्यानंतर मला जे बेस्ट म्हणजे जे बेटर वाटले तर ते मी स्वतः केलेलं आहे. आता इकडं आपल्या टाकायच्या राहिल्यात, अशा पद्धतीने नियोजन आपण केलेलं आहे. त्यामुळं शेड स्वच्छ ठेवा, प्राणी निरोगी राहतील. आणि प्राणी जर निरोगी राहिले तरच आपल्याला त्याच्यापासून आपण ज्या उद्देशाने शेळीपालन सुरुवात केलेली तर तो उद्देश आपला पूर्ण होईल. म्हणजे 2 रुपये पण आपल्याला त्याच्यामधून नफा जास्त भेटेल आणि आपले प्राणी देखील निरोगी राहतील. आता इकडं आपण लहान पिल्लासाठी देखील अशा पद्धतीने त्याचा पिंजरा तयार करून घेणार आहेत. बऱ्याच दिवसापासून मटेरियल येऊन पडलं आहे, परंतु काही मिस्त्रीच्या जे काही वेल्डर असतो त्याच्या काही कामामुळं आपलं काम राहिलेलं आहे. आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये आता मित्रांनो कोरड्या चारा व्यवस्थित वापरा शेळ्यांना. कोरडा चारा जेवढा तुम्ही जास्त प्रमाणात देता तेवढा चांगला आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा जा मित्रांनो. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले शेळीपालनाचे जे काही व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला पाहण्यासाठी भेटतील. धन्यवाद.